संडास बन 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 बन. समद्या गावाला झाली हो संडास बांधण्याची घाई. समद्या गावाला झाली हो संडास बांधण्याची घाई. नवऱ्याले माया सांगून सांगून थकले आता बाई. नवऱ्याले माया सांगून सांगून थकले आता बाई. तो दुरून येतो या, गाव फिरून येतो या, येऊन घरात होऊन दराट बसून खातो या. संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध.
थोडं समोर या.
राम राम हो साहेब.
राम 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 बंडू भाऊ.
काय म्हणता साहेब?
काय बी नाही, बोला, तुम्ही कशा आहात?
कसा दिसून राहिलो?
एकदम झकास.
बरं झालं साहेब तुम्ही भेटले. तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती.
विचारा ना बंडू भाऊ.
काय चालू आहे या गावात? काय म्हणते ते बाया? आपल्या गावात काही तमाशा गिमाशा तर नाही आलाय?
नाही हो बंडू भाऊ, आपल्या गावात तमाशा गिमाशा काय बी नाही. ज्याच्या घरी स- संडास नाही त्याच्या घरी जाऊन गाणं म्हणतात त्या बाया.
बापा बापा, हे तर बेजात झाली. ज्याच्या घरी संडास नाही त्याच्या नावाचा ढिंडोरा पिटतात का काय हे लोक?
आणि हो बंडू भाऊ, बाहेर बाहेर शौचात जाणाऱ्याचा फोटो काढून चौकात लावणार आहे.
अरे वा, आता मी पण उद्यापासून शौचात जाईल. अन साहेब, शौचात जाणे म्हणजे काय हो?
ओ बंडू भाऊ, शौचात जाणे म्हणजे परसाकडे जाणे.
हे तिच्या बिन. अहो हागाले जाणे म्हणा ना.
अहो तेच ते सांग. अहो तेच ते, पण बाहेर हागाले जाणाऱ्याचा फोटो काढून चौकात लावणार आहे.
तुम्ही तर भर थंडीचा घामच फोडला राजा मले. मी तर आता खचकतो.
अहो बंडू भाऊ, तुम्ही का खचकता? तुम्ही तर गावचे प्रतिष्ठित नागरिक आहात.
अहो माया घरी तरी कुठे संडास आहे?
बायको बायकोच्या अंगावर दोन हजाराची साडी, फिरायला पन्नास हजाराची गाडी, दारात चाळीस हजाराची बैल जोडी, गावात दहा एकर शेतीवाडी, राखतो मिशी आणि दाढी. असा कसा शौच तरी पण बायको आया बहिणीला हागंदरी बाहेर हागंदरी दाढी. असा कसा तू मर्द गडी? शौचालय बांध या घरी, नाहीतर मारी गाडी मिशीला लाव काडी.
बरोबर, मी तर खचकतो.
पाहिलं तर मित्रांनो, आपलं गाव स्वच्छ व आरोग्य संपन्न ठेवायचं असेल तर सर्वांच्या घरी संडास बांधणे व त्याचा वापर करणे आवश्यक आहे. त्यासाठी सरकारकडून बारा हजार रुपये मदत मिळू शकते. धन्यवाद.
उभे राहा, उभे राहा, चला. या.
सारे साक्षात राहिले ना रे.
हा, बसा बसा बसा, चला.
राहिले ना.
ए ते हा, एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
हॅलो.
हा.
अरे सक्षा, चाल ना हागाले.
अबे मैं टक्कर अबे मैं टक्कर नाही आणलं ना, देते का तू थोडस पाणी?
चल हाय माझ्याजवळ.
हाड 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 हाड. का मा भिंत्रा कुत्र्यानं हागाच जागा नाही ठेवली.
हुड हुड हुड. माय बीन इथं कुत्रेन डुकरेन, तिकडे ते गुड मॉर्निंग पत्ता आले, हागणं मुश्किल झालं.
अरे अरे कोण पळतो बे? आत्ता, आत्ता. अरे बंडा काय पळतो बे?
Siren end siren.
अबे अबे लेका, तुले काय सांगू, आपल्या गावात ते गुड मॉर्निंग पथका आले आले, तू बी पहिले का?
मी काय ले पाहू, मी आता बारा हजार रुपये घेऊन संडासी बांधला. काय बे बंडा, बारा हजार रुपये तो बी घेतले होते, अजून संडास का नाही बांधला?
स्वाहा. नाही, तुला एक सांगू?
सांग ना.
खरंच सांगू?
अरे वा, सांग पटकन.
कोणाला सांगशील तर नाही?
तू सांगतो का नाही? दाखवू तुला गंमत.
मले गाणी मले गाणी मले गाणी संडासात येतच नाही.
आराम आराम.
मग गाणं म्हणत जाय.
गाणं कोणतं गाणं?
झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा.
टिंगल करते सोय रे.
अबे भैताड्या, असा हिचा सबनान केला तर टनानं माल जमा होईल गोदरीत.
अबे अबे तुले काय मालूम बाहेर हागाची मजा. थंडी गार हवा, मंद वारे झुडूक. आहा!
पण तुले कोण लोक काय म्हणत असतील ते पाय.
कोण होते ते?
सवेरे का वक्त और लोटा हाथ में, सवेरे का वक्त और लोटा हाथ में, हमें डर है कि हो ना जाए राह में. ओ देखो बैठा है झाड़ियों के पीछे, आधे घंटे से मुंडे उसकी नीचे, कभी डर डर कभी पर पर तो कहाँ पे सभी. सवेरे का वक्त और लोटा हाथ में.
आता जातात. अबे पैता का नाही बे? तुमच्या का दारातून बदला हागाले वा तिकडे.
असा चिडू नकोस गड्या, असा चिडू नकोस गड्या. बाहेर हागायला जाणारा माणूस टिंगल टवा बाहेर हागायला जाणारा माणूस टिंगल टवाळीचा विषय बनलेला आहे, कारण बाहेर हागण्याचे काय परिणाम होतात त्याला माहितच नाही आहे.
अरे त्यात काय व्हायलं, एकदा गाडी खाली केली की दिवसभर मोकळे.
हे,
हे पाय, मागल्या वर्षी सहा म्हणजे लेकरं आणि बायका बिमार पडले होते का नाही?
त्याच्या आणि बाहेर हागायचा काय संबंध?
मग हेच तर तुझ्या ध्यानात येत नाही. हे पाय, आपण उघड्यावर संडासला बसतो,
आरामात बसतो.
आरामात बसतो. पावसाळ्याचं पाणी खाली जमिनीत मुरते.
आता खाली जमिनीत नाही मुरणार तर आलं तसं वर जाईल.
जमिनीत मुरलेलं पाणी हापसीत विहिरीत जाते, पाणी दूषित होते. मग तेच पाणी आपण मोठ्या आवडीनं गटा गटा पितो आणि मग आई व गावात हेलपाटे आणि मग तिच्या पैशाचा चुराडा.
पण बारा मास थोडी ना पाऊस पडते.
वारंवार पाऊस जोराने पडला घाणीवर माशा बसतात.
आता घाणीवर माश्या नाही बसतात का फुलपाखरं बसतील?
त्या पण रोगराई पसरवतात.
असं होय म्हणतं. मागल्या वर्षी माझ्या दवाखान्यात पाच हजार रुपये गेले. दवाखान्याच्या वाऱ्या करू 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 मी तर बेजात परेशान झालेले का.
म्हणून सांगतो तुले.
पण का बे मोठा नाक लावून राहिला? संडासात टाकायला पाणी तरी आहे का गावात?
मला सांग, गावात पाणी कमी आहे तर तुझी का धुवाची राहिली?
तसं नाही,
तसं नाही,
तसं नाही, ते एका टमरेटात होत. काही काही तर काही काही तर आम्ही दोघं तिघं मित्र एका टमरेटात भागवतो.
काय काय तर काय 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 तर
चक धुवून टाक, चक धुवून टाक, चक धुवून टाक, चक. पाणी कमी हाय कारण नको सांगू, रस्त्यावर राजा आता नको हागू. चक धुवून टाक, चक धुवून टाक, चक धुवून टाक, चक.
ट्रक धुवून टाक, ट्रक धुवून टाक, ट्रक धुवून टाक.
पाणी कमी हाय कारण नको सांगू, रस्त्यावर राजा आता नको हागू. चक धुवून टाक, चक धुवून टाक, चक धुवून टाक, चक.
पैसा का नाही बे?
अरे आप अरे आपण सांड पाण्याचं पाणी म्हणजे आंघोळीचं पाणी, कपडे धुतल्याचं पाणी संडास साफ करायला वापरलं तरी चालते. आणि कारण सांगत बसशील तर सरकारच्या कोणत्याही योजनेला तुला फायदा होणार नाही.
माये तर डोकं चक्रावून गेले का. आता विचार करायला लागेल.
इकडे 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 इथं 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 इथं. काहीच नाही, बंडू भाऊ घरी पोहोचलेले आहेत, काहीच नाही झालं. फक्त टाळ्या वाजवून स्वागत करा. घरी पोहोचायच्या आत घरी पोहोचतील तर मग टाळ्या वाजवायला तिथे मदत चान्स नाही.
राधे, ए राधे,
मी तुम्हाला सांगून राहिली, संडास बांधा घरी, नाही तर मी चालली माहेरी.
माईक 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 हातात.
जास्त येलू नको, नाही बांधत मी संडास, भागते ना आपलं.
उघडा. अहो, सायकल आली की राहिली मी सलामी द्यायला उभी, ऑटो आला की राहिली सलामी द्यायला उभी. अशी गोदरी सूट बसे काढू काढू परेशान झाली मी तर.
म्हणजे काय मनाचं काय आहे तुले? तू माझ्या संसारात सुखात नाही आहे काय? कमी काय आहे माझ्या?
लहानपणी काढले असतील ना शाळेत पैसे?
अहो जरा तर शरम करा, दिवसातून एकदा तरी सुखात पोट साफ झालं पाहिजे का नाही?
म्हणजे काय मनाचं काय आहे तुले? तू माझ्या संसारात सुखात नाहीये काय? कमी काय माझ्या घरात? टीव्ही, कूलर, पंखा, आणखी काय पाहिजे हो तुले? मागल्या वर्षी एक दाणी करून दिली होती म्हटलं तुले.
काय चटायची का ती एकदा? टीव्ही, कूलर, पंखा, अंगावर दागिने म्हणजे श्रीमंत नाही खरा तो श्रीमंत संडास आहे.
मी एवढा संसारात जीव लावला ते बी गेलं.
अहो शहाजहान राजानं आपल्या बायकोच्या प्रेमापोटी ताजमहल बांधलं, तुम्ही किती माझ्यासाठी संडास तरी बांधा हो.
हे बाकी तो एक नंबर बोलली. घरातली बाई शिकलेली असली पाहिजे ते म्हणतात यासाठीच.
अहो सायखेड्या बाईनं आप सायखेड्याच्या बाईनं आपल्या घरी संडास बांधण्यासाठी अम, ए मंगलसूत्र मोडलं. तुम्हाला पाहिजेच तर मग एक दाणी द्या, आम्हा बायकांची अब्रू शिवर टांगू नका. अहो धनी आपल्या पोरी मोठ्या झाला, त्यांना उघडावर धाडा वाटत नाही.
राधे मला माफ कर, चुकलं हो माझं. पहिले संडास बांधतो मग बाकीच्या गोष्टी. संडास असेल घरी, आरोग्य नांदेल दारी.
संडास असेल घरी, आरोग्य नांदेडदारी.